आणि कोकण युवा संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आपले कोकण युवाचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय विठ्ठलभाऊ मालुसरे यांच्या संकल्पनेतून आणि सुभाषेठ मालुसरे यांच्या प्रबळ इच्छेतून आज जो वृक्ष लागवडीचा कार्यक्रम आपण सर्व करतोय, वृक्ष पण भाऊनी आता बोलता बोलता सांगितलं की स्पेशल ऑर्डर देऊन मागवलेली आहे. वृक्ष लागवड तर आपण सगळेच करतो, करत आलेलो आहे, पण शुद्ध कल्पनेतून कसं एखाद्या गोष्टीचा उगम होतो. वटवृक्ष हा जो वडाचं झाड आहे हे 24 तास आपलं ऑक्सिजन देतं आणि झाडाच्या घराच्या बाजूला वृक्ष लागवड आपण करतो, पण घरं होण्याच्या आधी वृक्ष लागवड करणं ही फार मोठी संकल्पना आहे. आणि भाऊंच्या वाढदिवसासाठी आपण तुम्ही आम्ही सर्व या गोष्टीचे साक्षीदार होतोय. यातच आपलं सर्वांचं कर्तव्य आहे असं समजून भाऊंना उदंड आयुष्य लाभो म्हणून आपणा सर्वांच्या वतीने भाऊंचा पहिला आपण वाढदिवसाचा सत्कार करूया आणि नंतर श्रीफळ वाढवून वृक्ष लागवडीचा आपण सगळ्यांच्या साक्षीने हा कार्यक्रम करूया.
सरपंच या इकडे.
सरपंच या.
या सर. पाटील, दोघं या.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
वरती बघा ना. थोडी माती टाकायची आतमध्ये. आणि मग लावू.
असं ठेवा आपण.
ए, इकडे बघा सगळ्यांनी, सगळ्यांनी इकडे बघा, ए सगळ्यांनी इकडे बघा.
आज या ठिकाणी आमचे सन्माननीय बंधू विठ्ठलजी मालुसरे साहेब यांचा 54वा वाढदिवस आहे आणि त्यांच्या संकल्पनेतून 54 वटवृक्षाचं या ठिकाणी आज लागवड करण्यात आलेली आहे. तर अतिशय सुंदर अशी संकल्पना त्यांनी मनातून ठरवलेली आहे की नुसतंच एखादं वृक्षारोपण करून भागणार नाही, तर त्यांनी 54 वृक्ष हे संपूर्णपणे जगवून दाखवण्याची संकल्पना मनामध्ये ठेवलेली आहे आणि 100% ऑक्सिजन देणारे हे झाड भविष्यात या ठिकाणी होणाऱ्या गावासाठी एक शाश्वत विकासाची गाथा ठरणार आहे, यशोगाथा ठरणार आहे. आणि त्यांना आमच्या ग्रुप ग्रामपंचायतीच्या वतीनं सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच यांच्या वतीनं या ठिकाणी मी पोलीस पाटील म्हणून मनापासून हार्दिक वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
स्वच्छ भारत.
खाली कर, खाली कर.